आणि असा जर व्याप आणि विस्तार जर छत्रपती संभाजीनगरचा त्या ठिकाणी जर आपण पाहिला तर अध्यक्ष महोदय, माझ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी मेट्रो होणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. का ज्या पद्धतीने नाशिकमध्ये जर आपण एंट्री केली तर नाशिकच्या एंट्री पासून तर नाशिकच्या मुंबई नाक्यापर्यंत त्या ठिकाणी उड्डाणपूल त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो का जेणेकरून नाशिकमध्ये कोणतीही त्या ठिकाणी आम्हाला रस्त्यावरती ट्रॅफिक त्या ठिकाणी दिसत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी मी विनंती करील का छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा विकासाच्या पुढे चाललेला जिल्हा आहे. आणि म्हणून Shendra M I D C असेल, विमानतळ असेल, क्रांती चौक असेल, पंढरपूर वाळूंज पर्यंत त्या ठिकाणी जर उड्डाणपूल जर त्या ठिकाणी जर झाले तर जी वाहनाची कोंडी त्या ठिकाणी होती ती वाहनाची कोंडी आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये म्हणजे या महाराष्ट्राच्या पाच जिल्ह्यापैकी जो जिल्हा येतो, महानगर येतं, त्याची ती वाहतुकीची कोंडी त्या ठिकाणी पूर्णपणे बंद होणार आहे.
सन्माननीय सदस्य रमेशजी बोरनारे.
अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावरती मला आपण त्या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, मी आपले या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाचा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव मुंबई, नाशिक, पुणे, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा महाराष्ट्राच्या या पाचही मोठ्या जिल्ह्याचा संपूर्ण इतिहास या दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावामधून वेगवेगळ्या सन्माननीय सदस्यांनी त्या ठिकाणी आपल्यापर्यंत मांडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. मी जे मुद्दे त्या ठिकाणी झाले ते रिपीट करणार नाही, परंतु अध्यक्ष महोदय, या ठिकाणी दोन हजार बावीस ते चोवीस या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री म्हणून जे लाडक्या बहिणीचे भाऊ ठरले असे सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब गेल्या आठ महिन्यापासून या महाराष्ट्राची विकासाची घोडदौड जी चालू आहे ते महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं खऱ्या अर्थाने मनापासून मी महाराष्ट्राच्या तमाम नागरिकांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करीन.
का मुंबई सारख्या ठिकाणचे जे अति महत्वाचे प्रश्न होते ते प्रश्न सोडवण्याचं काम फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं. माझ्यापूर्वी बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं का दोन हजार चौदा पर्यंत मेट्रोचं किती जाळं होतं, आज मुंबई सारख्या ठिकाणी मेट्रोचं किती जाळं पसरलं. आणि याचं जर मुख्य कारण जर असेल तर चौदा ते एकोणावीस मध्ये फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते. रखडलेला प्रश्न परंतु बावीस ते चोवीस मध्ये एकनाथरावजी शिंदे साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी पुढे नेण्याचं काम त्या ठिकाणी केलं. या ठिकाणी मी बाकीच्या चार या महानगरावरती जाणार नाही, परंतु सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये माझा मतदारसंघ त्या ठिकाणी येतो. आज महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रगती पथावरती आहे, परंतु अध्यक्ष महोदय अत्यंत विकास या तिन्ही नेत्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतोय. मी आपल्या माध्यमातून फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजितदादांना त्या ठिकाणी विनंती करणार आहे का ज्या पद्धतीने मुंबई झालं, पुणे झालं, नागपूर झालं, परंतु माझा छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि नाशिक जिल्हा मेट्रो पासून त्या ठिकाणी वंचित राहिलेला आहे. आज त्या ठिकाणी संभाजीनगरची व्याप्ती जर पाहिली तर Shendra M I D C, Waluj Pandharpur M I D C, Arapur M I D C आणि असा जर व्याप आणि विस्तार जर छत्रपती संभाजीनगरचा त्या ठिकाणी जर आपण पाहिला तर अध्यक्ष महोदय, माझ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी मेट्रो होणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. आणि म्हणून मी आपल्या मार्फत विनंती करणार आहे का ते लवकरात लवकर त्या ठिकाणी आपण पुढाकार घ्यावं. मेट्रो छत्रपती संभाजीनगरमध्ये कसं येईल त्याचा विचार प्रामुख्याने त्या ठिकाणी करावा. अध्यक्ष महोदय, छत्रपती संभाजीनगरमध्ये शेंद्रा एम I D C आणि वाळूज पंढरपूरची एम I D C जर पाहिली तर दोन्ही एम I D C मध्ये जवळजवळ वीस बावीस किलोमीटरचं अंतर त्या ठिकाणी. आणि म्हणून आपल्या मार्फत त्या ठिकाणी मी खऱ्या अर्थाने विनंती करणार आहे का ज्या पद्धतीने नाशिकमध्ये जर आपण एंट्री केली तर नाशिकच्या एंट्री पासून तर नाशिकच्या मुंबई नाक्यापर्यंत त्या ठिकाणी उड्डाण पूल त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो का, जेणेकरून नाशिकमध्ये कोणतीही त्या ठिकाणी आम्हाला रस्त्यावरती ट्रॅफिक त्या ठिकाणी दिसत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी मी विनंती करेल का छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा विकासाच्या पुढे चाललेला जिल्हा आहे आणि म्हणून Shendra M I D C असेल, विमानतळ असेल, क्रांती चौक असेल, पंढरपूर वाळूज पर्यंत त्या ठिकाणी जर उड्डाण पूल जर त्या ठिकाणी जर झाले तर जी वाहनाची कोंडी त्या ठिकाणी होती ती वाहनाची कोंडी आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये म्हणजे या महाराष्ट्राच्या पाच जिल्ह्यापैकी जो जिल्हा येतो, महानगर येतं, त्याची ती वाहतुकीची कोंडी त्या ठिकाणी पूर्णपणे बंद होणार आहे. अध्यक्ष महोदय, एका बाजूला शिर्डी विमानतळ आहे, दुसऱ्या बाजूला छत्रपती संभाजीनगरचं विमानतळ आहे. अनेक वेळेस त्या ठिकाणी मी पत्रव्यवहार केला अध्यक्ष महोदय का छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळापासून शिर्डीच्या विमानतळापर्यंत आमचं जर डीपीआर तयार करून जर फोर लाईनचं काम जर त्या ठिकाणी जर झालं तर या दोन्ही जिल्ह्यासाठी कनेक्ट त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून मी आपल्या मार्फत त्या ठिकाणी विनंती करील का शिर्डी विमानतळ आणि छत्रपती संभाजीनगरचं विमानतळ लवकरात लवकर डीपीआर तयार करावं आणि फोर लाईन कसं होईल तो प्रयत्न त्या ठिकाणी करावा. कारण बरेच उड्डाण जे छत्रपती संभाजीनगरमध्ये होत नाही ते शिर्डी विमानतळावरतून बरेच विमानाचं उड्डाण त्या ठिकाणी होत आहे आणि म्हणून कनेक्टिव्हिटी वाढवावी यासाठी तो डीपीआर तयार करावा आणि ते काम त्या ठिकाणी करावं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी महाराष्ट्राच्या चार महानगराचा उल्लेख आपण ह्या दोनशे त्र्याण्णव मध्ये केलेला आहे. अध्यक्ष महोदय, आजही पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच ठिकाणी फोर लाईन रस्ता त्या ठिकाणी नाही आणि म्हणून छत्रपती संभाजीनगर असू द्या, आमचं वैजापूर असू द्या, येवला असू द्या, नाशिक असू द्या, हा फोर लाईन रस्ता जर त्या ठिकाणी जर झाला तर दोन महानगर एकत्र जोडण्याचं काम त्या ठिकाणी होईल. योगायोग या वर्षाचा कुंभमेळा नाशिकला आहे आणि म्हणून त्याला जाण्यासाठी एक अत्यंत चांगला रस्ता त्या ठिकाणी जर झाला तर मला वाटतं अत्यंत चांगलं काम होईल. अध्यक्ष महोदय, घाट घाटीचा जर विषय आपण जर त्या ठिकाणी घेतला तर मेडिकल कॉलेज माझ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये, घाटी छत्रपती संभाजीनगरमध्ये, परंतु या घाटीचा जर विचार जर आपण जर केला तर इथं फक्त छत्रपती संभाजीनगरचेच पेशंट येत नाही, रुग्ण येत नाही. त्या छत्रपती संभाजीनगरच्या घाटीमध्ये दहा जिल्ह्यामधून मराठवाड्याचे आठही जिल्हे आणि आम्हाला जोडून जळगाव जिल्हा आणि काही पेशंट दुसऱ्या अशा दहा जिल्ह्यामधून त्या ठिकाणी पेशंट येतात. आणि या घाटीला नवीन रुग्णालय, नवीन दवाखाना कसा तयार होईल, त्याचे बेड कसे वाढवता येईल आणि सर्व सोयी त्या घाटीमध्ये कशा पद्धतीने तयार होतील त्याचा प्रामुख्याने त्या ठिकाणी विचार करण्याची खऱ्या अर्थाने या ठिकाणी गरज आहे. आणि मग अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या दोनशे त्र्याण्णव वरती मत मांडत असताना मी आपल्याला विनंती करील की माझ्या छत्रपती संभाजीनगर हे महानगर आहे आणि या महानगरासाठी जेवढ्या जेवढ्या मागण्या त्या ठिकाणी मी मांडल्या तेवढ्या आपण आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबापर्यंत त्या ठिकाणी पोहोच करण्याचं काम करावं आणि लवकरात लवकर या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला, या महानगराला न्याय मिळवून देण्याचं काम करावं. एवढंच दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावरती मी माझं मत मांडतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.